श्री तीर्थक्षेत्र आदमापूर येथील बाळूमामांची भाकणूक. भाकणूक म्हणजेच भविष्यात घडू पाहणाऱ्या घटनांची चाहूल, तसेच बाळूमामांनी भक्तांना केलेला उपदेश म्हणजेच भाकणूक होय. भाकणुकीला सुरुवात करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भाकणूक. कोरिया, चीन देश जगासाठी घातक ठरतील. भारत पाकिस्तान छुपे युद्ध सुरूच राहील. शहरे उद्ध्वस्त होतील. चीन देश भारतावर आक्रमण करेल. भारतीय सैनिक छातीची ढाल करून लढत राहतील. भारतीय सैनिक देशावर होणारे आक्रमण परतवून लावतील. अनेक देश एकमेकांशी युद्ध करतील. युद्ध खेळण्याची जणू स्पर्धाच लागेल. दुनिया पेटेल. काळरात्र येईल. सावध रहा. भारत पाकिस्तानच्या सीमेवर छुपे युद्ध सुरू राहील. चीनचा भारतावर हल्ला होईल. कोरिया, चीन देश जगासाठी क्लेशदायक ठरतील. भारतावर आक्रमण करतील. भारतीय सैनिक हल्ले परतवून लावतील. विजयीचा पताका फडकवतील. तिरंगा ध्वज आनंदात राहील. अनेक जग हिंदू धर्माची स्थापना करतील. हिंदू संस्कृतीचा स्वीकार करतील. हिंदू धर्माला चांगले दिवस येतील. देश व राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. राजकारणी नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षात कोलांट्या उड्या मारत राहतील. राजकारणी सत्ता संपत्तीच्या मागे लागतील. सत्तेच्या बाजारात राजकीय नेते विकत मिळतील. पक्षनिष्ठ गहाण ठेवतील आणि राजकारणात पैसे न खाणारा राजकीय नेता सापडणार नाही. राजकारणात छोटे पक्ष आघाडी घेतील. दिल्लीच्या गादीसाठी मोठी चढाओढ लागेल. राज्याच्या राजकारणात गोंधळ होईल. सत्तेचे सिंहासन डळमळत राहील. राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल. राजकीय लोक या पक्षातून त्या पक्षात उड्या मारत राहतील. सीमा भागात गोंधळ होईल. गुंडांचे राज्य येईल. जातीवादी राजकारण सुरू होईल. मेघाची कावड गैरहंगामी उदंड आहे. मेघाच्या पोटी आजार आहे. द्रोणागिरी डोंगरावर देव एका पायावर उभा राहिलाय. लागलाया दुनिया न्याहाळायला. त्याच्या मागे अंधार, पुढे अंधार पडलाय. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशाचं आहे.
नऊ ती नम, सात ती बोब बरोबर आहे. आदमापूरचा आघात मोठा आहे. माझी विटंबना करशिला तर मातीत मिसळून जाशिला. कांबळ्याच्या घोळ्यात फुलांच्या माळेत मी पृथ्वीची घडामोड करत बसलोय. आदमापूर प्रति तीर्थक्षेत्र शिर्डी होईल. बाळूमामांची पुण्यभूमी पवित्र राहील. इथं पिवळ्या भस्माचा जगात महिमा वाढत राहील. बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार चालेल. आदमापूरच्या पुजारी मानकरी यांना बाळूमामांचा आशीर्वाद आहे. आदमापूरच्या सबीना सोहळ्यामध्ये फूट पाडशिला तर यमपुरी पाहशिला. इथे 33 कोटी देवांचा दरबार भरलाय. कांबळ्याच्या घोळ्यात फुलांच्या माळेत बसलोय बसलोय पृथ्वीची घडामोड करत. धावण्याला धावीन, नवसाला पावीन, ही धर्माची गादी आहे. धर्माच्या गादीला तुम्ही रामराम करा. पिंजऱ्यातील राघू भाषण करील. पहिला मोगरा धुपून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, उडान मारल, तिसरा मोगरा राजी बसेल. तुम्ही बघाल अश्विनी भरणी, कार्तिकी रोहिणी, मिरगाच्या बहिणी, सरती रोहिणी निघता मिरग. कुणी कोकण बांधारी मिरवील, कोणी बांधा आड बांध, शिवा आड शिव. रोहिणीचा पेरा जसा काय मोत्याचा तुरा. साधल तो सोबती, हातात भाकरी, खांद्यावर चाबूक राहील. सडत्या आडद्रा निघता मिरग, मध्यम फाट्याचा पेरा होईल. सडत्या आडद्रा निघता तरणा, आलम दुनियेचा पेरा होईल. पुरी थाऱ्याला बसल. रोहिणीची पेरणी त्याला हातक्याची पुरवणी होईल. देवधान्य मध्यम पिकल, राजधान्य उदंड पिकल. धारण धोरण जगाचे जीवन होईल. खळ्याच्या काठी तीन मापटी म्हणशिला, तीन मापटी म्हणता म्हणता शेरावर येईल, शेरावर म्हणता म्हणता चिपट्यावर येईल. खरीप भरीप बहुत उदंड पिकल. जमिनीतील धान्य उदंड पिकल. तांबडी रास मध्यम पिकल, काळी रास सुफल जाईल. मूग, तूर, सोयाबीन, कडधान्य उदंड पिकल. सर्वसामान्य माणसाला पुरावा करेल. डाळीचा भाव तेजीत राहील. पांढरे धान्य उदंड पिकेल. गोरगरीब माणसांना पुरावा करेल. महिन्याचे इथून पुढे धान्य पिकेल. 1.5 महिन्याचे धान्य पिकेल. तांबडी कळी मध्यम पिकेल, ताजव्यातून जोखेल. धान्य दारात वैरण कोणात ठेवशिला, वैरण सोन्याची होईल, सांभाळून रहा. धान्य आणि वैरणीची इथून पुढे चोरी होईल. कानाने ऐकशिला, डोळ्यांनी बघशिला. गव्हाची पेंडी मध्यम पिकेल. बांधा आड बांध, शिवा आड शिव. महाराष्ट्रात नदी जोड प्रकल्प येईल. दुष्काळग्रस्त भाग पाण्याखाली येईल. आनंदनवन होईल. भारत देशात समान नागरी कायदा हक्क येईल.
गोरगरीब जनता सुखी राहील, आनंदात राहील, तोरण बांधतील. महाराष्ट्र राज्यात एनरॉनची वीज येईल. लाईटीअभावी जनजीवन विस्कळीत होईल. सीमा प्रश्न राजकीय चर्चेत राहतील. कर्नाटक राज्यात इथून पुढे मोठा गोंधळ चालेल. कर्नाटकातील जलाशयाला मोठं भगदाड पडेल. कर्नाटक राज्याच्या चौथाई कोना ओस पडल, जलमय होईल. निपाणी भागात मोठा गोंधळ माजल. अतिरेकी लोक सुटतील, बॉम्बस्फोट करतील, होईल जाळपोळ होईल. उसाच्या कांड्याने, दुधाच्या भांड्याने राजकारणाला मोठी कलाटणी लागेल. गाई म्हशींचा भाव गगनाला भिडेल. दुधाचा भाव वाढत राहील. आई बापाला ठीक गळ्याचा सदरा घालशिला. नदीकाठची जमीन ओस पडल. 12 वर्षाची मुलगी आई होईल. तुम्ही कानाने ऐकशिला, डोळ्याने बघशिला. नीतिमत्तेचा खेळ बिघडत चाललेला आहे. उगवत्या सूर्याला संकट पडलं आहे. शर्यतीतला बसव्या तुम्हाला शाप देईल. जाती धर्म बिघडून जातील. जाती धर्मात वैरत्व वाढेल आणि वैरत्व वाढून हाणामाऱ्या होतील. ही धरती माता दुभंगून जाईल. धरती मातेतून भुंगे निर्माण होतील. मनुष्याच्या जीवाला हानी पोहोचेल. भारताचे सैनिक मृत्यूला भिणार नाहीत. ते छातीची ढाल करतील आणि अखेरपर्यंत लढत राहतील आणि पाकिस्तान राष्ट्राचा चौथाई कोना काबीज करतील आणि भारताच्या ताब्यात घेतील. तुम्ही भारत मातेचा जय जयकार कराल. जगातील तापमानाचा धोका वाढेल. जंगलामध्ये आग लागेल. वन्यजीवन व औषधी वनस्पती पृथ्वीवरून नष्ट होतील. पारवं फूल सुफल जाईल. पिवळे फूल उदंड पिकेल, मोलाने विकेल. पांढरे फूल मध्यम पिकेल. तांबडे फूल उदंड पिकेल, देवधर्माला पुरावा करेल. लुगडी गोंगडी कपडा लत्ता काही वर्षांनी फुकाचे होईल. सरकी फुकाची, मेंढी मोलाची होईल. जगात मोठे नवल होईल. मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. जगात त्याची कीर्ती होईल. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद आहे. मेंढी माऊली सुखाची सावली आहे. मेंढीच्या जीवावर मेंढप्या सुखात राहील. मेंढी बाईला कलम जडल आणि मेंढीपासून एक वेगळे पैदास निर्माण होईल.
मेंढीचा दर 1 लाखाच्या घरात जाईल. धनगराच्या बाळाला मेंढी सोन्यापेक्षा पिवळी दिसेल. मेंढीच्या गळ्यात फुलांच्या माळा घालशिला. मेंढी बाई पालखीतून मिरवल. धनगराचे बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारेल. साखर सम्राटांची खुर्ची डळमळत राहील. साखरेचा भाव तेजीमंदीत राहील. शेतकरी वर्ग रात्रंदिवस काबाड कष्ट करतील, ढोरंगुरं करतील, निधा करतील, दूध दुभतं करतील, दुधापासून डेअरी चालवतील आणि डेअरीचा मॅनेजर मलई खाईल व दूध उत्पादक कर्जात जाईल. शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदात राहील. साखरेचा भाव काही दिवस उच्चांक गाठेल. साखरेचे पोते मोलाने विकेल. गुळाचा भाव वाढत राहील. रस भांडे उदंड विकेल. रसाला धारण, माणसाला मरण येईल. उसाचा काऊस होईल, रस्त्यावर पडेल. सरतेशेवटी औषधाला मिळणार नाही. उसासाठी राज्यात आंदोलने निघतील. गावोगावी खेडोपाडी दंगाधोपा जाळपोळ होईल. मांडवाच्या दारी 3000 म्हणशिला, 3000 म्हणता 3500वर येईल. 3500 म्हणता 3400वर येईल. 3400 म्हणता 3300वर येईल. चढेल उतरेल. तंबाखूची पेंडी मध्यम राहील. बांधाआड बांध, शिवाआड शिव. तंबाखूचा भाव गगनाला भिडेल. तंबाखूचा बंबाखू होईल. तंबाखूपासून घर बरबाद होईल. मांडवाच्या दारी 3300 म्हणता 3200वर येईल. 3200 म्हणता 3000वर येईल. चढेल उतरेल. कळपातला बकरा कळपात लढाई करेल. मुडदे पडतील. दुनिया कालवेल. माईचे लेकरू माईला ओळखायचं नाही. गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. दुनियेत धुंधकारी पडेल. वांग्याच्या झाडाला शिडी लावशिला. चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल. उशाची भाकरी उशाला राहील. माझे माझे म्हणू नका, हे भ्रांतीचे ओझे आहे. हा पाण्याचा बुडबुडा आहे. पाण्याचा कप विकत मिळेल. जाळ, ताप, खोकला उदंड आहे. 18 तऱ्हेचा मनुष्याला आजार होईल. आडे चुकेल पण खेडे चुकणार नाही. आपली जागा 3.5 हात आहे. पाचही बोटांनी मनुष्याने व्यवहार करावा. लाकूड सोन्याचे होईल, सांभाळून रहा. गाई म्हशीला गहू घालशिला, रेड्यापाड्याला पद घालशिला, गाढवाला घोडे केलायसा, घोड्याला गाढव केलायसा. कापाकापी येईल, चेपाचेपी येईल. चैत्राच्या महिन्यात गायी माळाला जातील.
9 वर्षांची मुलगी भरतार मागील. संतांच्या भूमीत पापाचा घडा भरत राहिलेला आहे. दागिने, पैसे मनुष्याला घातक ठरतील. घरातून बाहेर गेलेला मनुष्य परत येईल याची आशा करू नका. तांबे लोखंड मोलाने विकेल. सोनं रूप फुकाचं होईल. चांदीचा भाव वाढत राहील. राजकारणात मोठा बिघाड होईल. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करत राहतील. कोलांट्या उड्या मारतील. नेते सत्ता संपत्तीच्या जोरावर देशाचा बाजार मांडतील. काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष सत्तेपासून चार हात लांब राहील. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करत राहतील. कोलांट्या उड्या मारत राहतील. तोंडघशी पडतील. स्त्रीवर्ग राजकारणात मोठी बाजी मारेल. ऐका बायांनो, ऐका तान्ह्यांनो, राजकारणात भगवा झेंडा डौलाने मिरवेल. इतर पक्ष चिंतेत राहतील. नोकर वर्ग समाज खाईल. देशात पैसे न खाणारा मनुष्य सापडणार नाही. 12 महिने लग्नकार्य चालतील. काँग्रेस पक्षात दोन गट पडून भांडणे लागतील. पंच लोक दोन्हीकडील पैसे खाऊन भांडणं लावतील. पैशाच्या जोरावर मनुष्याला न्याय मिळणार नाही. खऱ्याचे खोटे, खोट्याचे खरे होईल. महागाईचा भस्मासूर वाढेल. गरीब माणसांचे जगणे मुश्किल होईल. चीन राष्ट्र भारताच्या हद्दीत बंडखोर करेल. नेपाळ हद्दीत हल्ला करेल. गुंडांचं राज्य चालेल. अतिरेकी लोक येतील. मोठा घोटाळा करून जातील. बॉम्बस्फोट होतील. दिल्लीच्या गादीला धक्का बसेल. भारत पाकिस्तान सीमेवर रण घुमेल. आंतरराष्ट्रीय जगाची बाजारपेठ बंद पडेल. मुस्लिम राष्ट्र जगातून उद्ध्वस्त होतील. जगाच्या नकाशातून पुसून जातील. 10 सेंटीमीटर कपडे घालणारा मनुष्य जन्माला येईल. सुनामी होईल. वादळ, भूकंप याने मनुष्याची उलथापालथ होईल. कृष्णेच्या काठी 9,00,000 बांगड्या फुटतील. रक्ताचे पाट वाहतील. उगवता पेटेल, मावळता विझेल. अलंब दुनियेचा चौथाई कोना ओसाड पडेल. एक पुरुषाला 7 बायका होतील. पुरुष झाडाच्या शेंड्याला चढून बसतील. नवऱ्याला बायको थोबाडीत मारेल. नदीचा माळ माळेची नदी होईल. नदीला कुलपं पडतील. नाव बाईला सतपण आहे. जगात मोठं एक नवल होईल. भाऊ बहिणींचं प्रेम प्रकरण चालेल. लग्नकार्य होईल. भाऊ बहिणीच्या नात्याला कलंक लागेल.
काळीमा फासेल. भावाला बहीण ओळखेना झालीया, सासू सासऱ्याला ओळखेना झालीया. जगात धर्म बुडून गेलाय. पापाचा घडा भरत आलाय. डोंगरा एवढं पाप, दोऱ्या एवढं पुण्य शिल्लक आहे. दोऱ्याच्या आधारावर डोंगर तरलाय. शेषाच्या फडीवर ही धरती माता आहे. शेषाच्या फडीवर धरती माता तरलीया. दिवसाआड दिवस पाप वाढत राहील. ऋषीमुनींना संकट पडलं आहे. इंद्रसभेच्या देवाला तुम्ही धावा करशिला. सूर्यचंद्र काही वर्षांनी एकत्र येतील. दोघांची टक्कर लागेल आणि पृथ्वी गडप होईल. सांभाळून राहा. पृथ्वीचा करार संपत आलेला आहे. एक तारणार, कळप मारणार, कळप तारणार, कळपातला एक हुडकून मारणार. ज्याच्या अंगी भक्ती तो सुखाने खाणार. कोकणातला बसवा सरहद्दीवर येईल. देशातला बसव सरहद्दीवर येईल. याची टक्कर लागेल. शिराचा चेंडू अश्रुधुरांच्या नाळ्या, कागदाचा घोडा मनुष्याला खुळे लावेल. मोठे लोक दारात बसतील, कामगार लोक घरात दडून बसतील. संप हरतालाची पाळी जगावर येईल. दुनिया पेटेल, काळरात्र येईल. अकस्मात तारा तुटेल. जंगलातले पक्षी गावात येतील, धुमाकूळ घालतील. गावातील मनुष्य भयभीत होतील. उगवते पेटेल, मावळते विझेल. आलम दुनियेचा कोना ओसाड पडेल. बैलाची किंमत बकऱ्याला येईल. बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. कोंबडा मनुष्याच्या पाठी लागेल. उसापासून रोगराई वाढत राहील. 12 वर्षाचे बालपण खेळत राहील. 24 वर्षाचे तरुणपण काबाड कष्ट करेल. 35 वर्षाचे म्हातारपण येईल. मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी राहील. माळ्याची नदी नदीचा माळ होईल. नदीबाईला कुलपं पडतील. वीजबाईचा मोठा कलाटा होईल. जमिनीतील संपत्ती नाश पावेल. स्मगलर लोकांची मोठी हत्या होईल. नागव राज्य येईल. हिजडे नाचतील. जगात मोठे नवल होईल. भाऊ बहिणींचे प्रेम प्रकरण चालेल. लग्नकार्य होईल. सुखात तुम्ही भगवंताचे नाव घ्या आणि कर्म करत रहा. धरती मातेवर पाप वाढत राहिलं आहे. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गोंधळ माजल. शेतीसाठी खून पडतील. कागदाचा घोडा मनुष्याला खुळे लावेल.
दात पाडेल. काळी कांडी पोटाशी धरावी, जतन करावी. घरातली लक्ष्मी दडून बसली आहे. रानातील लक्ष्मी पळून खेळती आहे. 12 बाजार मांडून एक बाजार भरेल. 12 बाजार फिरून एक बसवा मिळेल. एक आऊत चौघात होईल. कोळंब्याच्या बाळ्याला विचार पडलाय. बसव्याचे शिंगाट सोन्याचे होईल. बसवराजा पालखीतून मिरवल. जगदुनियेत 3 राजे आहेत. पहिला मेघराजा, दुसरा बसवराजा, तिसरा कुणबी राजा. कुणब्याच्या बाळ्याला माझा आशीर्वाद आहे. राजकारणात तुम्ही देवाला विसरून जाशीला. मेघराज्यात पाप धुवून जाईल. पाऊस पाऊस पाणी पाणी कालवा करशिला. उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा होईल. कर्माचा पाऊस कर्माचे पीक होईल. पावसाअभावी पेरणीच्या ऋतूत बदल होत जातील. शिवाजी महाराज कोणाच्या तरी पोटी जन्म घेतील. भगवा झेंडा राज्य करेल. थराचा धोंडा थराला बसेल. वस्त्र उद्योग मोठ्या अडचणीत येईल. सुताचा दलाल दिवस वाढ काढत राहील. 9 खंड पृथ्वी, 10वी खंड काशी बरोबर आहे. 10व्या काशीत माझं दप्तर आहे. जगाचे भविष्य चालले आहे. काळ्या खडक्याच्या लाह्या उडतील. डोंगर पर्वत वाफेने जातील. डोंगराचा बोंगर होईल. खडकाच्या माळ्याला धडका खाशीला. कोल्हापूरच्या गादीवर इंगोळे पडतील. कोल्हापूरच्या गादीला संकट येईल. रात्री 12च्या वेळेला नेत्रातून पाणी पडतं आहे. परमेश्वर निवाडा करेल. साताऱ्याच्या गादीवर फुले पडतील. भाकरीवरची भाजी सांभाळून खा. तुम्ही इथे एकीने राहा. मी थोरला तू थोरला म्हणू नका. लहानाचा मोठा, मोठ्याचा लहान होईल. ही मुंबई हायकोर्ट आहे न्यायनिवाडा करायला. विषाचा पेला आहे, खैराचा इंगोळ आहे, लई वाईट आहे. बोराटीचा काटा आहे. तुमचं दुःख पायाशी घेईन. माझ्या झोळीतलं 2 शिंपी तुम्हाला देईन. करशिला सेवा तर खाशीला मेवा. कांबळ्याच्या शेवट घालीन, पोटाशी धरीन, जतन करीन, पांढरीची राखण करीन, छाया धरीन, गावातली इडापिडा दूर करीन, 12 बलुतेदारांना सुखी ठेवीन, गावात रिद्धी सिद्धी नांदन करेन. करीन पांढरीची राखण करीन, राखण करीन, राखण करीन. ही अशी बाळूमामांची भाकणूक आहे. जर तुम्ही पेजवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय बाळूमामा.